नमस्कार, स्वागत करते चॅनलवर. तर रविवारची वेळ होती आणि सकाळी माझं गोट फार्मिंगचं काम चालू होतं. तर मी माझं घरातलं आवरून पोल्ट्रीतलं आवरायला आलेले होते. पोल्ट्रीमध्ये जे आल्यानंतर मी कोंबड्यांना खाद्य वगैरे सगळं टाकून पाणी साफ करायचे दोन्ही कामं जे असतात ते मी करते. तर मी तर अशी सकाळची आठ साडेआठची वेळ होती, साधारण साडेआठ वाजले होते. आज मला रविवार असल्यामुळे उठायला पण उशीर झाला आणि बाकीचे सगळे कामाला उशीर झाला. तर मी पोल्ट्रीतलं आवरायला आल्यानंतर अचानक यांनी आवाज दिला आणि बोलले की इथे दहा पिल्लांना कस्टमर आहे, तर दहा पिल्लांचं जे आहे त्यांना पाहिजे होत्या सात क कोंबडे आणि तीन कोंबड्या. तर अशा पद्धतीने जे आहे सात कोंबडे आणि तीन कोंबड्या मला त्यांनी पकडायला लावल्या होत्या. आता कन्फ्युजन असं असतं की कोंबडे जे आहेत काही काहींचे जे तुरे आहेत हे खूप मोठे असतात आणि काही कोंबडे असतात आणि त्यांचे कोंबडे आणि कोंबडे हे सेमच असतात. तर मग जे मोठे मोठे तुरे आहेत तर हे मला त्यांना सात पकडून द्यायचे होते. पण आता यांची पण कंडिशन अशी झालेली आहे की हे खूप मोठे झालेले आहेत, हे पण लहान राहिलेले नाही आहेत. तर भाव ठरलेला होता त्यांना आणि भाव ठरल्यानंतर यांनी त्यांना भाव ठरवून दिल्यानंतर मला आवाज दिला आणि पकडायला सांगितलं. तर आता हे पण काही हाती लागत नाही आहे. पिल्लांचं असं असतं की आता हे आतमध्ये जरी असले ना तरी खूप मुश्किलनेच पकडावं लागतात. आणि मग मी ते खाद्य टाकतच होते. तर खाद्य टाकताना साईडने जेवढे मला हाती लागणार आहे तेवढेच मी ते पकडणार आहे आणि जसे जसे मला हाती लागतील तसे. तर इथे मी मीडियम साईजची दिली आहेत, खूप मोठ्या साईजची दिलेली नाही आहेत, कारण त्यांची जी डिमांड होती ते एकशे तीसपर्यंत होती आणि एकशे तीसपर्यंत म्हटल्यानंतर मी मोठी कोंबडी उचलली नाही, तर मी छोटेच पिल्लं जे आहे तर ते उचलले आणि मग मी त्यांना जे आहे तर छो छोटे पण नाही आहेत, अगदी मीडियम साईजची की ते त्यांना देखील परवडतील आणि आपल्यालासुद्धा विकायला बरे पडतील. कारण आता दोन महिन्याचे जवळजवळ पिल्लं झाल्यानंतर माझ्या हिशोबाने तरी दोनशे रुपये पिल्लू द्यायला पाहिजे, कारण त्यांना खायला खूप लागतं. पण तसं यांनी कसं क यांनी सौदा करून ठेवलेला होता आणि त्यांनी एकशे तीस का एकशे चाळीसच्या असं काहीतरी रेटनी सौदा झालेला होता त्यांचा. आणि सकाळी सकाळी बाहेरच त्यांनी सगळे जे आहे तर अचानक घाईघाई आले आणि त्यांना काही घ्यायचं नव्हतं, पण मग त्यांनी पिल्लं बघितले आणि त्यांना पण परवडलं, वाटलं की बरं आहे रेट आणि स्वस्तच बसतात आपल्याला. मग त्यांनी दहा पिल्लांची ऑर्डर टाकली आणि तीन त्याच्यामध्ये त्यांनी कोंबड्या मागितल्या आणि सात जे आहे तर कोंबडे मागितले. तर उलटं झालेलं आहे. नेहमी असं होतं की आमच्याकडून कुणीतरी सात कोंबड्या आणि तीन कोंबडे घेऊन जातं किंवा आठ कोंबड्या आणि दोन कोंबडे घेऊन जातं किंवा नऊ कोंबड्या आणि एक कोंबडा घेऊन जातं. पण इथे आज गणित उलटं झालेलं होतं. इथे पहिल्यांदा असं कस्टमर आलेलं होतं की त्यांनी कोंबडे जास्त मागितले होते आणि कोंबड्या कमी मागितलेल्या होत्या. तर माझ्याकडे जशा मोठ्या कोंबड्या ज्या आहेत ह्या गेल्या आहेत, तर त्यानंतर कस्टमरांची जी आहे रांग लागलेली आहे. तर ज्यांना माहीत नाही आहे किंवा खूप लांबचे असतात, ते खूप दिवसांनी आलेले आहेत, तर ते इथे येऊन आपले अंडे आणि कोंबडे कोंबड्या असं विचारून नॉनव्हेजसाठी विचारतात आणि मग पुन्हा रिटर्न जातात. तर खरं तर खूप वाईट वाटतं की कस्टमर मागं चाललेले आहेत. पण आता एकदम जर पैसे घ्यायचं असेल तर अशा अशा कंडिशनला सामोरं जावं लागतं, कारण पैसा जो आहे तो आता आम्ही एकदम घेतलेला आहे. म्हणजे काय झालं की सगळा लॉट विकल्यानंतर आपल्या हातात एकदम पैसे येतात, मग त्यामुळे आपण एकदम पैसे आल्यानंतर आपण त्याचं काहीतरी करू शकतो. आता मी डेली जे आहे तर दोन तीन कोंबडे सेल करायचे आणि त्याचे मला काहीतरी तेवीसशे चोवीसशे असे रुपये मला भेटायचे, एकवीसशे रुपये भेटायचे. वजनाप्रमाणे जर कोंबडा तीन किलो तीन किलोपर्यंत जर बसला तर नक्कीच मला सातशे साडेसातशेच्या अशा रेंजपर्यंत माझा इन्कम व्हायचा, तीन जरी कोंबडे मोठे गेले तरी. पण मग ते पैसे असे खर्च होऊन जायचे. तसे एकदम पैसे आल्यानंतर आता गोट फार्मिंगला आम्ही इथे ते पैसे इन्व्हेस्ट करणार आहोत आणि बऱ्यापैकी आमचं गोट फार्म जे आहे तर आमचं कोंबड्यांवरती चालू आहे. कारण कोंबड्यांमध्ये आमचं जे प्रॉफिट झालं होतं ते आमचं असं एकदम प्रॉफिट नव्हतं, ते एक दोन महिन्याला एक दोन महिन्याला होतं, तर ते पैसे जे असतात ते खर्च होऊन जातात. प्रत्येक याला जे इन्व्हेस्ट होऊन गेलेले आहेत ते पैसे. पण खूप जणांची जी अशी क कमेंट आहेत की तुमची एकदम टोटल तुमचं जे आहे पोल्ट्रीमध्ये किती फायदा झाला आहे ते सांगा, तर नक्कीच त्याचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे आणि तो व्हिडिओ मी आपलं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर मी ते घेऊन येणार आहे. चॅनल आता मॉनिटायझेशनला टाकलेला आहे आणि चॅनल लवकरच एक दोन दिवसात मॉनिटाईज होणार आहे. चॅनल मॉनिटाईज असं झाल्याचासुद्धा मला मेल आलेला आहे. तरी देखील आता पुढचे ज्या प्रोसेस आहे त्या कंप्लीट व्हायला अजून एक दोन वेळ दिवस लागणार आहे. तर नक्कीच मग निवांत असे व्हिडिओ बनवावे लागतील की जे व्ह्युअर्स आहेत त्यांना पोल्ट्री फार्मिंग करायचं आहे त्यांच्यासाठी नक्कीच असे व्हिडिओ बनावे लागतील का, कारण की बरेच लोकं जे आहेत तर त्यांना असं सेकंड बिझनेस करायचा असतो तर हा बिझनेस एकदम सो योग्य राहणार आहे. आणि नवीन पिल्लांचा लॉट आता लवकरच येणार आहे, अगदी पाच सहा दिवसांनीच हा लॉट आपल्या घरी येणार आहे. तर ही पिल्लं कावेरीची नसणार आहे, तर दुसरी जात आता आपण इथे ट्राय करणार आहोत. तर कावेरी जी आहे आमची फर्स्ट चॉईस आहे आणि आम्ही म्हणजे कावेरीलाच जास्त प्राधान्य देणार आहोत. पण आता काहीतरी वेगळं काहीतरी ट्राय करण्याचे इथे प्रयत्न चालू आहे. तर इथे बॉयलरचा जो प्लॅन होता तो पर्सनली माझा होता, तर तो यांनी माझा प्लॅन नाही म्हणून सांगितलं, कारण की कावे बॉयलर जे आहे ते मारायला खूप मारतात, तर त्यामुळे मी पण इथे जास्त रिस्क घेतली नाही आहे. कारण पैशाचं जे असतं काय एकदा खर्च होऊन गेल्यानंतर आणि पिल्लं घेतल्यानंतर आणि मरून गेल्यानंतर खूप जास्तच कंडिशन वाईट म्हणजे अवघडच होते. आता आमचं गोट फार्मिंगला जो आहे तर जास्त खर्च झाले लागणार आहे. तर फक्त आमचे ब जे शेड आहे तेच गोट फार्म जे म्हणतो आपण, जे पोल्ट्री गायांचा गोठा, तर हा गायांचा गोठा आणि गोट फार्म हे दोनही एकत्र होणार आहे आमचे. तर गायांचा प्लॅन आमचा नाही आहे. तर हे दोन माणसं आहेत, तर हे पिल्लांची त्यांची पिल्लं घेऊन गेलेली आहेत, पेमेंट त्यांनी केलेलं आहे. तर चला आपण बघूया की गोट फार्मिंग कुठपर्यंत आलेलं आहे. तर नवीन पिल्लांची जात कोणती आहे, नवीन पिल्लं कुठले आहे, लवकरच मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी ते घेऊन येणार आहे. तर खूप वेगळी जातीची पिल्लं जे आहेत आता आम्ही ठरवलेले आहेत की आणायचे आहेत आणि पिल्लं हे बघून पण आलेले आहेत. तर पिल्लं कुठल्या जातीची असतील आणि खूपच चंचल असे हे पिल्लं आहेत. तर यांना फोन फोन आलेला आहे की हे पिल्लं जे आहे तर ते तुम्ही घेऊन जा, खूप चांगले क्वालिटीचे पिल्लं आहेत. तर आम्ही म्हटलो की चार पाच हजार रुपयाला जर काहीतरी इन्व्हेस्टमेंट होत असेल तर आपण ह्या कोंबड्या विकून ह्यातल्याच पैशांमधले अरेंज करावे. आणि असं आमच्या डोक्यात आलं की ट्राय करून बघावं, कारण गोट फार्मिंगचा जो प्लॅन आहे आमचा, आम्ही ज्या शेळ्या वगैरे घेणार आहोत तर ते आम्ही दिवाळीपर्यंत किंवा दिवाळीचे दोन महिने अगोदर आमचं, कारण आमचा जेवढा खर्च झालेला आहे आता या शेडमध्ये, तर तुम्ही बघू शकता हे मुरूम वगैरे आलेला आहे. तर मुरुमालाच आपला इथे दहा अकरा हजार रुपये खर्च झालेला आहे. आणि इथे दहा बारा टेलर जे आहे तर मुरुम आलेला असावं किंवा कितीतरी कमी जास्त होऊ शकतं या आकड्यामध्ये दहा नऊ असं हजारापर्यंत. तर हे जे आहे तिथे मुरुम जे आहेत लेवल करून घेत आहे. तर लेवल करणारा जो आहे तो त्यांचा मित्रच आहे आणि हे मशीन जे आहे त्याच्या त्यांच्या मित्रांचंच आहे. तर आता हे लेवल करून घेणार आहे आणि लेवल तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जे आहे तर त्या साईडने जे आहे आम्हाला इथे उंच करायचं आहे आणि पलीकडे जे आहे त्याचा उतार करायचा आहे. म्हणजे काय होणार आहे, शेळ्या जरी केल्या आणि घाण वगैरे घेऊन पाणी मारल्यानंतर डायरेक्टली पाणी जे आहे तर ते तिकडनं त्या साईडनी बागाच्या बाजूने निघून जाणार आहे. आणि इथे आम्ही पहिल्यांदा करत आहोत असं सेड करत आहोत. आमचं नेहमी सेड असतं वन एक एक पाखी म्हणतो आपण तसं आमचं सेड असतं, पण ह्यावेळी जे आहे तर दोन पाखी आपला जो सेड आहे तो होणार आहे. आणि सेडचा जो पूर्ण जे बांधकाम आहे ते खूप मोठं आहे, म्हणजे ऐसपैस असं इथे होणार आहे आणि आपलं गोट फार्म पण मोठं होणार आहे. तर राहिला विषय बागाचा, तर पेरूचा बाग असताना गोट फार्म म्हणजे शेळ्यांना काय खायला घालायचं, तर इथे बागामध्ये भरपूर गवत आहे आणि ते गवतच इथे मी कापून आमच्या शेळ्या बकरं जे होणार आहे तर त्यांच्यासाठी मी इथे जो प्लॅन करणार आहे. तर ही मशीन जे आहे अशा पद्धतीने लेवल करतं आणि हे मशीन तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर प्रॉब्लेम असा झाला होता की यांनी पहिल्यांदा वाळू इथे आणून टाकली, कारण माणसं जे कारागीर होते आज बंद होते आणि अचानक हे मशीन पण आलेलं होतं. कारागीर जे आहेत ते थोडे लेट आलेले होते किंवा त्या दिवशी मला वाटतं की कारागीर बंदच होते. आणि मग हे जे मशीन होतं तर यांना काहीतरी पैसे ठरवून दिलेले होते, कारण हे प्रत्येक काम जे आहे तर हे एकदम व्यवस्थित आणि प्रोफेशनल करायचं होतं मला. मला एवे एवे काम करायचं नव्हतं की आता केलं म्हणून केलं, मला हे व्यवस्थित काम करायचं होतं. तर आर्यन जो आहे तो इथे शूटिंग करत होता. आर्यननी सह ही दो पूर्ण व्हिडिओची शूटिंग कंप्लीट केलेली आहे आणि ही शूटिंग एकाच दिवसांची आहे. तर ही शूटिंग रविवारची आहे आणि आम्ही जे पिल्लं आता आणणार आहोत तर ते बुधवार किंवा मंगळवारी असे काहीतरी आण अशाच याच्यात आणणार आहोत. आणि इथे जर अशी हलकीशी भुरभुर पण आमच्या तिकडे चालू आहे. तर तर हे काम चालू असतानाच हे मशीन जे आहे ते अचानकमध्ये बंद पडलं आणि मशीनचं जे आपलं उताराचं उतार द्यायचं जे काम चालू होतं तर ते बंद पडल्यामुळे काम बंद राहिलं. आणि हे जे भाऊ आहेत तर यांचा चहा पाणी झाला आणि मग हे कामाला लागले होते. तर कामाला लागल्यानंतर थोड्या वेळातच यांचं मशीन बंद झालं. म्हणजे निम्म निम्म जे आहे तर निम्मा भाग त्यांनी केला होता आणि नंतर नंतर निम्म जे काम आहे तर ते मशीननी होऊ शकलेलं नाही आहे. आणि यांनी जे आहे तर मध्ये काय होतं की जरी मुरुम टाकायला माणसं आले होते तरी लेवल कंप्लीट झालेली नव्हती, तर इथे त्यांनी वाळू टाकायला सांगितली होती, कारण वाळूने चांगला दाब बसतो असं त्यांचं म्हणणं होतं. आणि यांनी जे आहे तर काही टोकऱ्या वा इथं वाळू आणून पण टाकलेली होती. मुरुम आता आमचा संपलेलाच होता. मुरुम इथे भरपूर टेलर टाकलेला आहे. आणि इथे आमच्या तिकडे असं आहे की वाघांची भीती जास्त आहे, तर इथे चांगल्या पद्धतीने जे आहे काम करून घ्यायचं आहे. तर मशीन जे आहे चांगलं चालत होतं आणि मध्येच बंद झाल्यानंतर हे त्यांच्याबद्दल रिक्षा पण घेऊन आलते त्यांची त्यांची आणि मग रिक्षाचं भाडं आणि मशीनचं जे भाडं आहे तर ते त्यांना देऊ केलं आणि चहा घेऊन ते भाऊ घरी गेले. आणि अशा पद्धतीने अर्धा पाऊण तासच काम त्यांनी खूप चांगलं केलं होतं. थोडा वेळ अजून मशीन चाललं असतं तर एकदम प्रोफेशनल जे आहे ते काम होऊन गेलं असतं.
आणि हे पण थोडा वेळ घरी थांबले. नंतर यांचं मशीन बंद झाल्यानंतर हे पण निघून गेले आणि लेवल जी आहे तर ती मग माणसांकडून करून घेतली आणि जे आपण मुरूम जो आहे तो जागेवर इथे ठोकून घेतलेला होता. तर अशा पद्धतीने घरी त्यांनी काहीतरी लोखंडाचं बनवलेलं होतं आणि त्यांनी काही एवढं काही खास जमत नव्हतं, पण यांना खूप उद्योग आहे हे बनवते बनव असंच काहीतरी यांना वाटलं की मी मशीन घरी बनवेल, पण मशीन ते मशीनच असतं. तर घरी बनवलेल्याचा दुसरा काहीतरी वापर नक्कीच होईल, पण मग हे मशीनचं काम मशीनच करेल. तर छान उत्कृष्ट पद्धतीने या भाऊनी पण काम केलं आहे. आणि चला सकाळी सकाळी कोंबड्यांची पण बोहणी झालेली आहे, पिल्लं पण गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने एकशे तीस एकशे चाळीसच्या काहीतरी रेटनी माझे ते पिल्लं गेलेले होते. तर इथे कोंबड्यांच्या पिल्लांना आता गिऱ्हाईक चालू झालेले आहे. जरी आपल्या विकली मोठ्या कोंबड्यांना आता आषाढामध्ये खूप जास्त मागणी जरी होती तरी एक वेळ आम्ही जे निर्णय घेतला होता एकदम कोल पूर्ण जे आहे कोंबड्या विकण्याचा तो एक एकदम चांगलाच होता. अशा पद्धतीने मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्कीच घेऊन येणार आहे. आपल्याकडे पोल्ट्री फार्मिंगचे सगळे व्हिडिओ आहेत आणि प्रत्येक व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही पहिल्यापासून आपल्या चॅनलवर या आणि तुम्हाला हे व्हिडिओ नक्कीच बघायला मिळतील. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.